महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि पुरंदर तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यात पुरंदर इथं विमानतळ करण्यासाठी या युती सरकारचा प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामध्ये तिथले जे आमदार आहे एकनाथ शिंदे गटाचे, त्यांनी असं सांगितलं आहे की हे विमानतळ म्हणजे माझ्या शिरपेचातला तुरा आहे. अरे मग तुला तुझ्या शिरप्याचा तुरा खोसून घेण्यासाठी तू शेतकऱ्यांचं अशा प्रकारे अवहेलना आणि मारहाण, शेतकऱ्यांना अक्षरशः डोके फुटेपर्यंत शेतकऱ्यांच्या महिलांना, शेतकरी भगिनींना, महिलांना मारण्याचं काम ह्या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेलं आहे. याच्यामध्ये शेकडो शेतकरी हे जखमी झालेले आहे आणि 2 ते 3 शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आहे. परंतु ही जी मीडिया आहे, गोदी मीडिया किंवा भाजपच्या मांडीवर बसलेली मीडिया, देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कुटके टाकून लाचार बनवलेलं आहे. ते ह्या बातमीबद्दल सांगत नाही आणि आता आपल्याला असं म्हणतील की लोक चुकीच्या बातम्या पसरवत आहे, परंतु इथं 2 ते 3 शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याच्या बातम्या आलेल्या आहे आणि सरकार सांगतंय की ते मृत्यू जे झालेले ते वेगळ्या कारणाने झालेले. वेगळे कारण म्हणजे कोणतं कारण? फक्त आपल्यावर येऊ नये. जसं आंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांवर लाठीचार्ज केला होता देवेंद्र फडणवीस यांनी मराठा द्वेषामधून, तसाच पुरंदर तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये शेतकरी द्वेष हा उफाळून आलेला आहे देवेंद्र फडणवीस यांचा आणि त्या द्वेषातून शेतकऱ्यांबद्दल, शेतमजुरांबद्दल आणि बहुजन समाजाबद्दल यांना असलेला द्वेष हा पुरंदर तालुक्यातून दिसून आलेला आहे. तिथं त्यांनी प्रचंड शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केलेला आहे, त्यांचे डोके फोडलेले, जखमी केलेले आहे, धुराच्या नळकांड्या फोडून शेतकऱ्यांना म्हणजे मारहाण करून स्वतःचा विघ्न संतोषी किंवा विकृत आनंद देवेंद्र फडणवीस यांनी साजरा केलेला आहे. विमानतळ शेतकऱ्यांना नकोय, विमानतळ या अभिजन वर्गाला किंवा यांच्या उच्चवर्णीय लोकांना पाहिजे आणि त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या हितासाठी, त्यांना इकडून तिकडे उड्या मारण्यासाठी शेतकऱ्यांना चिरडून हे विमानतळ करण्याचा जो घाट घातलेला आहे त्या कृतीचा सगळ्यात पहिल्यांदा मी निषेध करतो. समृद्धी महामार्ग आपण बघितला असेल, हजारो एकर शेतकऱ्यांची जमीन इथं समृद्धी महामार्गामध्ये या देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि प्रत्यक्षात याच्यातून फक्त उच्चवर्णीय आणि उच्च आर्थिक गटातल्या लोकांचा फायदा झालेला आहे. इथं शेती घेण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस सांगत होते की याच्यातून असा विकास होणार आहे, असा रोजगार निर्माण होणार आहे, कुठलाही स्थानिक लोकांना रोजगार निर्माण झालेला नाही. कारण हा रस्ता जो हा समृद्धी महामार्ग बनवण्यात आलेला आहे हा जमिनीपासून 20 फूट उंचीवर बनवण्यात आलेला आहे. इथं स्थानिक लोक किंवा कोणीही जाऊ शकत नाही. अगदी 10 फूट उंचीची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची यांनी बांधलेली आहे.
तिथला स्थानिक लोक तिथं जाऊ शकत नाही, कुठला रोजगार, कुठला ढाबा, कुठला हॉटेल तिथं काढू शकत नाही, अशा प्रकारचा हा रस्ता आहे. तसाच रस्ता देवेंद्र फडणवीस विकृत पद्धतीनं शक्तिपीठ महामार्ग म्हणजे नागपूरपासून तर गोव्यापर्यंत करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. तिथं पण शेतकऱ्यांवर जबरदस्तीनं अत्याचार करून, मारहाण करून, शेतकऱ्यांचे डोके फोडून त्यांना ही जमीन घ्यायची आहे. वास्तविक ह्या शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध या गोष्टीला आहे. 1% सुद्धा शेतकरी या शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनात नाही, परंतु खोटे लोक उभे करून, खोटे शेतकरी उभे करून देवेंद्र फडणवीस इथल्या शेतकऱ्यांच्या जवळजवळ 50,000 एकर जमीन महाराष्ट्रातली घशात घालणारे भांडवलदारांच्या, कंत्राटदारांच्या. आणि हा शक्तिपीठ महामार्ग तर मोठा घोटाळा आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर वेगळा व्हिडिओ बनवू. तसंच पुरंदरचा जो विमानतळ यांना करायचं आहे त्याच्यात सुद्धा यांची विकृत मनोवृत्ती आणि शेतकऱ्यांबद्दलचा द्वेष प्रचंडपणे दिसून आलेला आहे. शेतकऱ्यांचा जो जमीन आहे, शेतकऱ्यांची जी जमीन आहे ती जबरदस्तीने हिसकून घेण्याचा यांचा जो डाव आहे तो त्या गोष्टीचा मी शेतकरी म्हणून आणि आपण सगळ्यांनीच निषेध केला पाहिजे, कारण आज ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. 7 गावातल्या त्या लोकांवर ही जी वेळ आलेली, तिथल्या ग्रामपंचायतींनी ह्या गोष्टीविरुद्ध, ह्या विमानतळाविरुद्ध अक्षरशः ठराव केलेले ग्रामसभेमध्ये. आणि ग्रामसभेचा ठराव हा म्हणजे त्याला खूप मोठं महत्त्व आहे, संसदेच्या कायद्याबरोबर त्याला महत्त्व आहे. स्थानिक लोकांना आपल्या हिताचे, आपल्या सोयीचे निर्णय घेण्याचा अधिकार पंचायत राजमधून, पंचायत राज कायद्यातून शेतकऱ्यांना किंवा स्थानिक लोकांना, गावकऱ्यांना मिळालेले असताना तिथं शेतकऱ्यांनी ठराव केलेला आहे पुरंदर विमानतळाच्या विरोधात, परंतु जबरदस्ती करून यांना हे घ्यायचं आहे आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं आहे. कुठलेही रोजगार आणि नोकऱ्या तिथं काही मिळणार नाही. जे काही मिळतील त्या परप्रांतीय लोकांना मिळणार आहे, ते लोक तिथं बोकांडी आणून बसवले जातील स्थानिक लोकांच्या. आणि आता फक्त सांगतील की तुम्हाला आम्ही नोकरी देतोय, इतके पैसे देतोय. वास्तविक हे पैसे म्हणजे एक खोटा जुमला असतो देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचा. तसा हा जुमला जास्त पैशाच्या नावाखाली बाजार भावाच्या किमतीत देतो आणि काय रे सरकारी भावाच्या 2 पट देतो असं सांगून शेतकऱ्यांना दिशाभूल करतील. आणि प्रत्यक्षात एकदा नोटीस आल्यानंतर किंवा शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्याचा जो भूसंपादनचा नोटीस निघाल्यानंतर मात्र शेतकऱ्यांच्या तोंडावर फुटक्या कवड्या फेकून मारतील आणि शेतकरी देशोधडीला लावतील. हे यांचे पैसे संपून जातील आणि नंतर यांच्याकडे शेती नसणारे. आजची शेती ही पिढ्याने पिढ्या उपयोगात येते, परंतु आजचा पैसा, यांनी दिलेला पैसा एक पिढी काय एक वर्ष सुद्धा टिकत नाही. हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलेले आहे, शेतकऱ्यांच्या लक्षात आले आणि म्हणून अशा प्रकारे जबरदस्ती जमीन घेण्याचा मी निषेध करतो ह्या फडणवीस सरकारचा, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचा. तिथले स्थानिक आमदार आहे कोणतरी शिवतारे यांनी थोडी लाज बाळगली पाहिजे. शेतकऱ्यांच्या मागण्या काय असताना तुम्ही सांगता की माझ्या शिरपेचात हा तुरा आहे, तुझ्या तुरा घालून घेण्यासाठी तू इथं शेतकऱ्यांना कशाला मारामारी करतो रे शिवतारे?
शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसून आता हे 5 वर्ष असाच शेतकऱ्यांवर अत्याचार करणारे एक शेतकरी म्हणून मी ही तळमळीनं गोष्ट मांडतोय. सगळ्या शेतकऱ्यांनी याच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे. पुरंदरचे जरी 7 गावातले शेतकरी असतील, परंतु शेतकरी बांधव ते त्यांच्या मागं उभं राहणं. आज ते जात्यात हे उद्या आपण सुद्धा सुपात हे आपण सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन तसंच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव देण्याचं 6,000 रुपये यांनी वायदा केलेला होता, कबूल केलेलं होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र हा जुमला झालेला आहे. आणि विशेष म्हणजे इथं जे पुरंदरमध्ये शेतकऱ्यांवर हल्ला झालेला आहे, शेतकऱ्यांवर सरकारने हल्ला केलेला आहे, हा हल्ला हिंदूंवर झालेला हल्ला आहे. तिथं कोणीही या 7 गावामध्ये कोणीही मुस्लिम शेतकरी नाहीये. म्हणजे हे शेतकार हे हिंदू विरोधी सरकार आहे. हिंदूंवर अत्याचार करण्याचं काम यांनी सुरू ठेवलेलं आहे. धन्यवाद. हिंदूंना ध्यानात ठेवा, एक बेगडी हिंदुत्ववादी आहे. हिंदुत्वाचा यांनी मुखवटा धारण करून लोकांना वेड्यात काढण्याचं काम चालू केलेलं आहे. जाती आणि धर्माच्या नावाखाली प्रत्यक्षात हिंदूंचीच लूट करण्याचं काम यांनी चालवलेलं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा. आता तिथं वास्तविक परप्रांतीय लोक भांडवलदार येऊन बसणारे. आपल्या बोकांडी जसं मुंबई, कोकण, रायगड, ठाणे या जिल्ह्यात झालं तसंच. आणि जर तुम्हाला इथूनही इतकं होऊन सुद्धा जर जागा व्हायचं नसेल तर तुम्हाला बोकांडी घेण्यासाठी परप्रांतीय आणि गुजराती लोक बोकांडी घेण्यासाठी मी शुभेच्छा देतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि